आज आम्ही ऊसाची सरी फोडण्यासाठी बैल लावलेले आहेत. त्यांनी अशा पद्धतीने ऊसाची सरी फोडलेली आहे आणि आता ते सरी बांधित आहेत. तुम्हाला तिकडे दिसत आहे का बैल कसे ऊसामधून सरळ चाललेले आहेत. आपल्याला जेवढं ज्ञान नसतं तेवढं त्यांना ज्ञान असतं. एका लाईनमध्येच ते बैल चाललेले आहेत. खूप छान असे ते बैल एका सरळ रेषेत चाललेले आहेत. ऊस मोडून देत नाहीत, काही नाहीत. त्या बैलांना चल म्हणलं की लगेच चलत आहेत ते बैल.
आतमध्ये जा जरा, ए, आतमध्ये आतमध्ये जा की. अरे आतमध्ये जा ना. तरी दाखव बांधले.
अशा पद्धतीने बैलांनी सरी बांधलेली आहे. ऊसाच्या मुळाशी पूर्णपणे माती गेलेली आहे. खूप छान वाटत आहे. गवत पण अजिबात दिसत नाहीये. ऊसाची सरी फोडून बांधल्यामुळे गवत पूर्णपणे जळून गेलेलं आहे, म्हणजे उलथं पालथं पडलेलं आहे.
Mm-hmm.